स्वर्गीय आमदार PN Patil यांच्या 73व्या जयंतीनिमित्त 50 टनाहून अधिक उत्पन्न घेणाऱ्या शेतकरी सभासद तसंच परिसरातील विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. हा सत्कार सभासदांबरोबर परिसरातील शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी केलं. सभासदांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. स्वर्गीय PN Patil यांच्या 73व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भोगावती भूमाता कृषी प्रदर्शनाची सांगता झाली. भोगावती परिसरातील एकरी 50 टनापेक्षा जास्त उत्पादन मिळवलेल्या शेतकरी सभासदांसह विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार यावेळी पार पडला. कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी कृषी प्रदर्शनाचा आढावा घेतला. दरम्यान VSI आणि कारखान्याच्या माध्यमातून AI तंत्रज्ञान राबवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये हळदी म्हाळुंगे परिसरामध्ये 47हून अधिक शेतकऱ्यांनी AIच्या माध्यमातून शेती करण्यास सुरुवात केली आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी याबाबत कारखान्याशी संपर्क साधण्याचं आवाहन शेतकरी अधिकारी SP Charaple यांनी केलंय. दरम्यान कुलदीप खोत, जीवन पवार, युवराज वारके यांनी आपल्या मनोगतातून शेतीविषयक मार्गदर्शन केलं. तर भोगावती कारखान्याकडून केला जाणारा शेतकऱ्यांचा गौरव तसंच परिसरातील विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या मंडळींचा सत्कार हा या परिसरासाठी दिशादर्शक आहे. इतर शेतकऱ्यांनी देखील आपल्या शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भोगावती कारखान्याचं सहाय्य घ्यावं, असं राहुल पाटील यांनी सांगितलं. यावेळी शेतकरी सभासद, विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि डिस्ट्रिक्ट वेलफेअर रिपोर्टर असोसिएशनचा जिल्हास्तरीय उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल बी न्यूजचे पत्रकार बंटी पाटील यांचा कारखान्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी क्रांतिसिंह पवार पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, उपाध्यक्ष राजाराम कवडे, वसंतराव पाटील, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे यांच्यासह संचालक, कार्यकारी संचालक सागर पाटील, संजय पाटील, उदय मोरे, राजेंद्र पाटील यांच्यासह कारखान्याचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.